nagpurच्या कळमना पोलिसांनी एकाच वेळी मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाची सडलेली सुपारी जप्त केली आहे. आसाममधून सुपारीची खेप nagpurात आली असता पोलिसांनी ही कारवाई केली. ट्रकमधून अडीचशे पोती सुपारी जप्त करण्यात आली. ट्रकसह संपूर्ण माल जप्त करून पुढील कारवाईसाठी अन्न व औषध प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आला. nagpur शहरात सडलेल्या सुपारीबाबत बऱ्याच कालावधीनंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली. कळमना येथील कोल्ड स्टोरेजमध्ये आसाम इथून सोळा चाकी ट्रकमध्ये कुजलेली सुपारी येणार असल्याची गुप्त माहिती कळमना पोलिसांना मिळाली. या माहितीवरून हा ट्रक कळमना इथं येताच पोलिसांनी धाड टाकून पकडला. या ट्रकची तपासणी केल्यानंतर सुमारे अडीचशे पोती निकृष्ट दर्जाची सुपारी जप्त करण्यात आली. त्याची एकूण किंमत सुमारे चौपन्न लाख रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. ही सुपारी मोहम्मद अफताब मोतीवाला या व्यावसायिकाची असल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. ट्रकसह जप्त केलेला माल पुढील कारवाईसाठी एफ डी ए विभागाकडे सोपवण्यात आला आहे. तर बऱ्याच कालावधीनंतर सुपारी व्यावसायिकावर करण्यात आलेल्या कारवाईमुळे सुपारी व्यापाऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे.
हा जो ट्रक आहे हा ट्रक आसामकडून आलेला होता. ट्रकचे चालक आणि मालक हे आसामचेच आहे. या ठिकाणी कोल्ड स्टोरेजचे मालक आहे विनोद हेमनानी यांच्या कोल्ड स्टोरेजमध्ये हा माल टाकणार होते. त्याच्यानंतर सुपारीचे जे मूल मालक आहे ते मोहम्मद आफताब मोतीवाल, एकतीस वर्ष, शांतीनगर nagpur असे आहेत. आणि ट्रक चालक मालक हे आसामचेच असल्यामुळे अन्न व सुरक्षा विभागाचे जे अधिकारी आहेत मानवतकर साहेब यांना सर्व डिटेल्स आम्ही सुपूर्द केलेले आहे. त्यांच्याकडून जी कारवाई होईल त्यानंतर त्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्याची नियोजित आहे.